अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत, जर तुम्ही कोणत्याही मोठ्या संकटात असाल आणि तुम्हाला खूप त्रास आणि दुःख होत असेल तर ते कमी करण्यासाठी काही उपाय. हनुमान चालिसा वाचायला तुम्ही सुरुवात करा. रोज तिन्ही सांजेला देवाला दिवा अगरबत्ती लावल्यानंतर मनापासून आणि शांतीपूर्वक हनुमान चालिसा वाचा. यामुळे आपल्यावर बजरंगबलीची कृपा राहील व आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व बाधा दूर होतील. सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये तिन्ही सांजेला देवाची आरती करताना कापराची वडी जाळा आणि घरातल्या सगळ्यांनी ती आरती घेतली पाहिजे. आणि रात्री झोपण्यापूर्वी कापूर जाळून झोपावे. दुःख आणि त्रासातून सुटका होते. जर तुम्हाला मानसिक त्रास असेल, ताण असेल किंवा एखादे संकट आले असेल तर शुक्रवारी माता कलिका देवीच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून झालेल्या पापांची क्षमा मागावी. 5 शुक्रवार हा उपाय केल्याने सर्व संकट दूर होतात. घरातल्या एखाद्या व्यक्तीवर अरिष्ट आले असेल, एखादे संकट आले असेल तर एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून 11 वेळा उतरवून घ्या आणि एखाद्या देवस्थानच्या पवित्र अग्निकुंडातील जाळून टाका आणि हा उपाय 5 शनिवार करा. हा उपाय केल्याने कोणत्या व्यक्तीवर अचानक आलेले संकट दूर होईल. त्यानंतर तुळशीला जल अर्पण करा. एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यामध्ये लाल चंदन मिसळावे. तांब्याची भांडी रात्रभर आपल्या उशाला ठेवून झोपा. सकाळी उठून सगळ्यात आधी ते पाणी तुळशी मातेला अर्पण करा. 1.25 महिना हे कार्य केल्याने तुमचे संकट दूर होईल. शनिवारी एका कास्याच्या वाटीत मुळीचे तेल टाकून त्यात 1 रुपयाचे नाणे टाका व त्या वाटीत आपले प्रतिबिंब बघा आणि एखाद्या शनी मंदिरात वाटीसहित ते तेल ठेवून या. असे केल्याने काही दिवसातच तुमचे संकट दूर होईल. गाय, कुत्रा, मुंगी आणि पक्ष्यांना अन्न खाऊ घाला. झाडे, गाय, कुत्रा, पक्षी, उपाशी आणि गरजू व्यक्तींना अन्न आणि पाणी दिले तर त्यांचा तृप्त झालेल्या मनाचा चांगला आशीर्वाद आपल्याला मिळतो. यज्ञकर्म याला म्हटले जाते. हे सगळ्यात मोठे पुण्य मानले जाते. चला तर मग आजच्या या video मध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटूया एका नव्या video मध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.